सोयाबीन दरात मोठी घसरण, शेतकरी तोट्याच्या गर्तेत. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे 100 कोटींचे नुकसान होण्याची शक्यता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन सादर.
कोल्हापूर जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांना तातडीनं शासनामार्फत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याबाबत निवेदन सादर करण्यात आलंय. निवेदनात नमूद करण्यात आलंय की अतिवृष्टी आणि अनावृष्टीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. कोल्हापूर जिल्ह्यात विशेषतः गडहिंग्लज, आजरा, कागल, करवीर, हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यात ऊस पिकानंतर सोयाबीन प्रमुख खरीप नगदी पीक म्हणून घेतलं जातं. यंदा जिल्ह्यात तब्बल 36,000 हेक्टरवर सोयाबीनची लागवड झाली असून त्यापैकी केवळ गडहिंग्लज तालुक्यात 14 ते 15 हजार हेक्टर क्षेत्र आहे. केंद्र शासनानं सोयाबीनसाठी 5338 रुपये प्रति क्विंटल अशी आधारभूत किंमत निश्चित केली असली तरी सध्या बाजारात व्यापाऱ्यांकडून केवळ 3800 ते 4000 रुपये प्रति क्विंटल या दरानं खरेदी सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तब्बल 1300 ते 1400 रुपयांचा तोटा होतोय. कृषी खात्याच्या अभ्यासानुसार हेक्टरी सरासरी उत्पादन 26 क्विंटल असून यानुसार जिल्ह्यात एकूण सुमारे 9 लाख क्विंटल सोयाबीनचं उत्पादन अपेक्षित आहे. बाजारभाव आणि आधारभूत किमतीतील तफावतीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सुमारे 100 कोटी रुपये नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यापैकी केवळ गडहिंग्लज तालुक्यातील शेतकऱ्यांचं अंदाजे 30 कोटी रुपयांचं नुकसान होऊ शकतं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून पालकमंत्री आबिटकर यांना विनंती करण्यात आली आहे की शासनामार्फत नाफेड अंतर्गत कोणत्याही जाचक अटींशिवाय गडहिंग्लज शहर, हलकर्णी, कागल आणि अन्य ठिकाणी तत्काळ सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करून शेतकऱ्यांना आधारभूत किंमत देऊन दिलासा द्यावा. अन्यथा शेतकऱ्यांना आपली सोयाबीन उत्पादनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विक्रीस आणावी लागतील, असा इशाराही या निवेदनातून देण्यात आलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.